नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. गॅसचा स्फोट होऊन ओमनी कारसह घर जळून खाक झाल्याची घटना नांदेड जिल्ह्यात घडली आहे. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील वन्नाळी गावात ही घटना घडली आहे. घरासमोर पार्क केलेल्या ओमनी कार गाडीतील सी एन जी गॅसचा स्फोट होऊन ओमनी कार जळून खाक झाली. तर या आगीच्या लाटामुळे घरालाही आग लागली. आगीत ओमिनीसह संपूर्ण घर जळून खाक झाले आहे. घरमालकाचे यात लाखोचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. रात्री उशिरा अग्निशमन दलाला आग विझवण्यात यश आले. Bureau report, G K news, Deglur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.